शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
माता की जय, वंदे वंदे
मातरम.
शिंदे साहब आगे बढ़ो,
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
ऑटोनिक्स ऑटोमेशन या कंपनीला गणपती आराध्य दैवत भेट देऊन
लाडकी बहीण योजना आपण जाहीर केली, तिचे आज 33 लाख महिला भगिनींच्या खात्यात 990 कोटी रुपये जमा झाले. 17 तारखेपर्यंत आणखी जमा होतील. आणि लाडक्या भावांना पण आज आम्ही पत्र दिली, त्यांना जे स्टायपंड देतो 6,000, 8,000, 10,000, त्यांना देखील आज आपण 540 लोकांना अपॉइंटमेंट दिल्या ठाणे महापालिकेमध्ये आणि ठाणे परिवहन सेवेमध्ये 178 लोकांना आज अप्रेंटिसशिपच्या अपॉइंटमेंट दिले, लेटर दिलेले आहे. त्यामुळे आजचा दिवस माझ्या बहिणींच्या आणि भावांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा आहे. सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि ज्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
आज स्वातंत्र्य दिनाच्या आता 12 वाजून गेले, आपला स्वातंत्र्य दिन सुरू झाला. आपण आताच 12 वाजून 1 मिनिटांनी झेंडावंदन केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे सुरू केलेली परंपरा आजही कायम सुरू आहे आणि म्हणून आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपल्याकडे भारतातला पहिला ऑटोनिक्स ऑटोमेशन इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा आज या ठिकाणी याचं लोकार्पण.
शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.